हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. Snehalata Sandeep या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आहे. तर मध्ये 2 दिवस मी 15 ऑगस्ट आणि कृष्णाष्टमीचे व्हिडिओ टाकले, पण गावाकडचे व्हिडिओ शेअर करायचे राहिलेत अजून. तर बघू शकताय गावाकडचं वातावरण वगैरे. तर सकाळी सकाळी आईचं आणि भावाचं गायींकडे लक्ष देण्याचं काम सुरू होतं. तर हे गायींसाठीचं खत आहे, खाद्य आहे, बियरचं खाद्य म्हणतात बहुतेक याला. तर मोजून त्यांच्यासाठी घेतलं जातं ते. ते भिजवून वगैरे गायींना घालतात, ते दुधामध्ये चांगलं असतं असं म्हणतात त्यामुळे. तर बघू शकता या पद्धतीने स्टोअर करून ठेवलं जातं ते. आणि आता साधारण 4 गाई, एक वासरी आणि 2 वासरू म्हणजे गोरे असं आहे सगळं. तर बघू शकताय पेरूला पेरू भरपूर लागलेले आहेत. त्यानंतर आंब्याच्या सीझनमध्ये होतो आम्ही, पेरू नव्हते त्यावेळेस, पण आता भरपूर पेरू लागलेले आहेत. शेतात मका टाकलेली आहे, काही चाऱ्यासाठी जागा सोडलेली आहे. बघू शकताय गाव आहे म्हणजे गावाकडचं वातावरण हे येणारच. तर बघू शकताय भरपूर प्रमाणात गायींसाठी चारा लावलेला आहे. त्यानंतर भाज्या वगैरे पण भरपूर असतात. त्यानंतर गायींचं शेण टाकण्यासाठी उखडा केलेला आहे. तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे उखडा किंवा उकरडा म्हणतात. त्यानंतर मग गायींसाठी गिनी ग्रास असतो, त्याचासुद्धा चारा केला जातो. तर त्या चाऱ्याची कुट्टी करून टाकली जाते, म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात तो वापरला जातो, तो खाल्ला जातो. तर त्यामुळे ती कुट्टी करून वापरतात. तर त्या कुट्टी मशीनमध्ये भाऊ चारा वगैरे काढून ठेवतो. त्यानंतर आता वासरं बरीच मोठी झालेली आहेत, त्यामुळे त्यांना गाईला नाही दूध पाजत, बाटलीने दूध पाजलं जातं या पद्धतीने. दूध काढून झाल्यानंतर त्यांच्यासाठी स्पेशल बाटली आहे, त्याच्याने तिला दूध पाजलं जातं. त्यानंतर भरपूर प्रमाणात दुपारच्या वेळेस पाऊस सुरू झाला होता. साधारण म्हणजे दुपारीच झाला होता हा पाऊस सुरू. त्यावेळेस घेतलेला व्हिडिओ आहे, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. रक्षाबंधनाच्या दिवशी दुपारी पाऊस आलेला. त्यानंतर उघडला पण लगेचच, 3 नंतर परत ऊन पण पडलं, पण पाऊस पण भरपूर होता. त्यानंतर दुपारी पाऊस वगैरे झाल्यानंतर परत संध्याकाळच्या दुधाची चाऱ्याची तयारी. तर भाऊ इथे सगळा चारा जो त्यांना टाकलेला होता तो सगळा काढून घेत होता, कारण त्यांनी जो चारा खाल्लेला नाही आहे तो तिथेच ठेवून काही उपयोग नाही. मग ती कुट्टी बाजूला टाकली जाते आणि ती एकदम पेटवून दिली जाते. तर या पद्धतीने तो जो चारा टाकलेला होता तो सकाळी टाकलेला तो काढून घेतात आणि नंतर परत नवीन चारा टाकतात.
तर बघू शकता ह्या आमच्या एक शिवानी आहे, एक गंगी आहे, एक अनिता आहे आणि एक सुंदर आहे, अशा 4 आहेत. आणि छोटी आहे ती शिवानी आहे. छोटी तिकडच्या साईडला आहे, ती इथून दिसत नसेल. खरं तर गायींचं प्रेमही फार वेगळं असतं बरं का. त्यांना तुम्ही जितका जीव लावताय तितकाच त्या तुम्हाला जीव लावतात. आता बघू शकता एक पण गाय भाऊ त्यांच्या कितीही जवळ गेला, काही केलं, अक्षरशः त्यांना मारलं तरीसुद्धा त्या कधीच असं रागाने सुद्धा बघत नाहीत. किंवा फक्त त्या रागाने कधी बघतात माहिती आहे का, जर तो एका गाईला जीव लावतो आणि दुसरीकडे जातच नाही तर ती तिरक्या नजरेने त्याच्याकडे बघते की माझ्याकडे का नाही येते. त्यानंतर गायींचे पाय वगैरे घसरू नये त्यासाठी हे मॅट्स टाकलेले असतात ज्याच्यावरनं गाईचे पाय घसरत नाहीत. हे बघा, तो एकीजवळ उभा होता त्यामुळे ही तिरक्या नजरेने त्याच्याकडे बघत होती की हा माझ्याकडे अजून आलाच नाही, मला अंजारलं गोंजारलंच नाही. त्यानंतर शेण वगैरे काढून घेतलं. त्यानंतर पाणी टाकून परत एकदा शेण स्वच्छ करून घेतलं जातं. तर हिला जवळ घेतलेलं होतं, हिला जीव लावत होता, त्याच्यामुळे ती तिरक्या नजरेने बघत होती की हा तिला कसा अंजारतो गोंजारतोय म्हणून. गाय ही आईसारखी असते असं म्हटलं जातं. गाईचं दूध आणि आईचं दूध यासारखं पवित्र असं काहीच नसतं. तर गाई पाळण्याचा उद्देश हाच होता की शेती आहे आणि शेतीला जोडधंदा म्हणून काय हवं, तर मग दुधाचा व्यवसाय हा अतिशय उत्तम असा पर्याय असतो प्रत्येक शेतकऱ्यासाठी. तर त्यामुळेच गाई घेणं हा पर्याय त्यांनी निवडला. त्यानंतर गव्हाणीचं नियोजनसुद्धा तुम्ही बघू शकताय. बऱ्याच व्हिडिओंमध्ये तुम्ही बघितलं असेल की टाक्या कापून त्याची गव्हाण केली जाते, तर त्याने सुद्धा त्याच पद्धतीने गव्हाण बनवून घेतलेली आहे. 6 गाई बरोबर बसतात, पण येण्या जाण्यासाठी वापरण्यासाठी पण काही जागा सोडलेली आहे. त्यामुळे मग त्यानंतर प्रत्येकीला जवळ घ्यायचं, तिच्याशी गप्पा मारायच्या, बोलायचं आणि त्याही होकारा देत असतात बरं का, की काय काय नाही, त्या गोष्टीला त्याही प्रतिसाद देत असतात हमरून. त्यानंतर एका गाईचं दूध काढण्यासाठी मशीन आहे आणि दुसरी गाय ही असंच हाताने दूध काढून घेत होतो. त्यानंतर फक्त दूध व्यवसाय करणं म्हणजे तेवढंच नसतं, त्याचबरोबर तितकी क्वालिटी वगैरे देणंसुद्धा गरजेचं असतं. तर आता तुम्ही बघितलं असेल की दूध काढून आणलेलं आहे आणि तसंच दूध पिशवीमध्ये भरणार आहे. कारण इतकं म्हणजे असं म्हणतात ना की ज्या गोष्टीमध्ये भेसळ असेल ना तर ते चांगलं नसतं, केलेलं पण चांगलं नसतं आणि खाल्लेलं पण चांगलं नसतं. आणि ते भावाच्या घरची दूध बऱ्याच ठिकाणी लहान मुलांसाठी जातात, त्यामुळे त्यात पाणी मिक्स करून हे पाप करणं त्यापेक्षा चांगलं की जेवढं आहे आपल्याकडे तेवढंच लोकाला द्यायचं. त्यामुळे जसं मिळतं तसंच ते दूध त्यांनी दिलेलं असतं.
1-1 लिटर, अर्धा अर्धा लिटर, 2-2 लिटर जसे जसे लागतील त्या पद्धतीने दिल्या जातात. या पद्धतीने आई ह्या पिशव्या भरून घेते. कारण काय होतं, कॅनमध्ये दूध असेल आणि प्रत्येक वेळेस मोजून द्यायचं असेल तर ते कस्टमर येईस्तोवर वाट बघायला लागते मोजून द्यायचं म्हणजे, कारण ते येणार कधी, पातेलं शोधायला, घ्यायला, परत बऱ्याच गोष्टींसाठी वेळ लागतो. पण कॅरी बॅगमध्ये असेल तर पटकन देऊन देता येतं. त्यानंतर ह्या आमच्या मणीला गरमागरम दुधामध्ये भाकरी मोडून पाहिजे असते, तिचे तेवढे लाड होतात. तिला सांगायचं आणि घे बाई घे पी. तर या पद्धतीने आई असं सगळ्या पिशव्या भरून ठेवत असते. अर्धा लिटरच्या आणि 1 लिटरच्या अशा वेगवेगळ्या 2 प्रकारच्या पिशव्या असतात, त्यामध्ये ते भरून ठेवायचं असतं. तिला इतका मस्का मारल्यानंतर आत्ता ती आली आहे. इतके लाड म्हणजे मला तर असं वाटतं ना, जितकं दूध शहरातल्या लोकांची मुलं सकाळच्या वेळेत पितात ना, तेवढे दूध शेतकऱ्याच्या घरी प्राण्यांनाच दिलं जातं असं वाटतं. कारण अर्धा 1 लिटरमध्ये घराचं दूध चालवायचं असतं आणि साधारण 1.5 लिटर दूध हे वासरं पितात आणि मांजरीला लागतं ते वेगळं. तर अर्धा लिटर दूध मोजून एवढं वरून दूध दिलेलं असतं. त्यानंतर भावाचं काम मोजलेल्या जेवढं बंदी आज आहे तेवढ्या पिशव्या मोजून बॅगमध्ये टाकणं आणि त्यानंतर राहिलेलं दूध कॅनमध्ये टाकून डेअरीला द्यायला जाणं. सकाळ संध्याकाळ आहे, सकाळी पण वेगळ्या बंद्या, संध्याकाळच्या वेगळ्या बंद्या, त्या सगळ्या मॅनेज करायच्या. एक अर्धी एक्स्ट्राची बंदी राहिली तर ती लक्षात ठेवायची, या सगळ्या गोष्टी येतात. तर आत्ता हे बादलीतलं दूध काढलेलं जसंच्या तसं टाकलं आहे तुमच्यासमोरच. तर बघू शकताय वासरांसाठी एवढं असं दूध बाजूला काढून ठेवलं जातं बादलीतून डायरेक्ट, म्हणजे साधारण 1.5 ते 2 लिटर दूध वासरांसाठी काढलं जातं आणि राहिलेलं दूध हे डेअरीला घेऊन जातो. या सगळ्या गोष्टीचं नियोजन आधीपासूनच करायला लागतं, कारण काय होतं माहिती आहे का, त्यांना खत खाद्य जर कमी पडलं तर त्यांचं दूधही कमी होण्याचं प्रमाण पडतं. त्यामुळे वेळेवर सगळ्या गोष्टींचं नियोजन, त्यांना चारा पाणी या सगळ्या गोष्टींचं नियोजन तो अगदी उत्तम प्रमाणे करतो आहे, उत्तम प्रकारे करतो आहे आणि छान सांभाळतो. म्हणजे आपण म्हणतो ना की वडिलांनंतर सगळ्या गोष्टी सुखासमाधानाने सांभाळल्या गेल्या तर आपल्याला छान वाटतं. आणि त्याच पद्धतीने वडिलांना जाऊन 2 वर्ष झालीत माझ्या, पण 2 वर्षात भावाने भरपूर गोष्टींची प्रगती केलेली आहे. त्यामुळेच असं वाटतं की तो आहे आपल्याला एक आधार म्हणतो ना आपण, तो त्या गोष्टी सांभाळू शकतो तर तो आपल्यालाही सांभाळू शकतो. त्यानंतर म्हटलं कांदे किती आहेत बघावे, तर कांदे ऑलमोस्ट त्यांचे संपलेले आहेत, पण असे कॅरेटमध्ये भरून ठेवलेत त्यांनी. कारण काय होतं, असे निवडून ठेवले की ट्रॅक्टर आल्यानंतर कॅरेट ओतायला पटापट पटापट कामात पडतं. तर बघू शकता ही खाद बाजूला काढून ठेवलेली आहे. खाद बाजूला काढून ठेवल्यानंतर ती सेपरेट खाद दिली जाते आणि कांदे सेपरेट दिले जातात.
कांदे स्टोअर करण्यासाठी सुद्धा चाळ अतिशय मोठी अशी आहे. साधारण 9 ते 10 ट्रॅक्टर कांदे अगदी योग्य प्रमाणात इथे बसतात. तर संध्याकाळचं दूध शिवम पाजत होता वासरांना आणि ते अजिबात आवरत नव्हतं. ही लई आगाऊ आहे. त्याला मम्मी जरी दुसऱ्या दुसऱ्या वासराला याला आधी पाजते आणि नंतर त्याला पाजते, तर तो त्याचंही दूध याला प्यायचं असतं, इतका आगाऊ आहे हा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.